जिल्हा रुग्णालय नाशिकमधील कांतीलाल गांगुर्डे दादा, बहरूमते मामा, सुरेंद्र लोट मामा हे आज वयोनियमानं सेवानिवृत्त झाले. त्यांचा जिल्हा रुग्णालय नाशिक चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेच्या वतीनं सेवापूर्तीचा कार्यक्रम करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित जिल्हा रुग्णालयातील सिस्टर व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा रुग्णालय नाशिक चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेच्या वतीनं करण्यात आलं. संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले व पुढील वाटचालीचा शुभेच्छा सुद्धा देण्यात आल्या.
व्यासपीठावरील सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या गोंधळी सिस्टर, तसेच प्रमुख पाहुणे आपले साबळे सिस्टर आणि इन्चार्ज सिस्टर या दोन्ही, आणि या ठिकाणी जमलेले सर्व माझे बंधू आणि भगिनी, आपण आजचा जो कार्यक्रम सेवापूर्ती सोहळा या ठिकाणी आपण छोटेखानी आपण आयोजित केलेला आहे. आजच्या कार्यक्रमाची सेवा पूर्ती माननीय श्री कांतीलालजी गांगुर्डे या ठिकाणी आपल्याकडे जिल्हा रुग्णालयात 40 वर्ष अखंड सेवा त्यांनी या ठिकाणी पार पडली. 40 वर्षाच्या सेवेमध्ये त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. उत्कृष्ट अशी सेवा लोकांना दिली आहे. आणि कांतीमामा म्हटला तर मला नाही वाटत का ते फक्त नाशिकपुरते मर्यादित असतील ते, कारण ते नाशिक जिल्ह्याच्या बाहेर त्यांना ते त्यांच्या सेवेमुळे, त्यांच्या कामामुळे त्यांना ओळखतात. त्यांचा
बऱ्यापैकी सगळ्या मुली आम्ही खेड्यातल्याच होतो, तर आम्ही सारखं लिफ्टने यायचा करायचो. तेव्हा मामा आम्हाला खूप ओरडायचे. तेव्हापासून मामा आमच्या अगदी चांगले परिचयाचे होते. त्यानंतर मामांबरोबर इलेक्शनला पण आम्ही ड्युटीला होतो. प्रचाराच्या वेळी मामांबरोबर होतो. खूप छान सहकार्य केलं मामांच्या अगदी.
मी सर्वांचे आभार मानतो. सिस्टर माझ्यासमोर एकदम छोट्याशा होत्या, गोंधळी मॅडम, इतक्या त्या पूर्ण स्टुडंट परिवार होता. त्यावेळेस आपल्या नाईक मॅडम होत्या. जुने किस्से खूप खूप चांगल्या ह्याच्यामध्ये गेले आमचे आणि हसून खेळत राहायचो. सगळ्यांना आमचं.
बंधू भगिनी, आमच्या सिस्टर स्टाफ सगळे कर्मचारी सगळे त्यांनी खूप सहकार्य केलं, त्यामुळे मी आज हा दिवस बघू शकलो. सगळ्यांच्या सहकार्याने मी इथपर्यंत पोहोचलो. इथूनही पुढे असं सहकार्य होऊ द्या. धन्यवाद.